राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या यांच्या आज पक्षाच्या बैठकीच्या निमित्ताने आदरणीय खडसेसाहेब, बाबूजी, माझे अध्यक्ष, निरीक्षक वगैरे सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतलेली आहे. मी अध्यक्ष झाल्यानंतर Maharashtra चा दौरा करतोय आणि अध्यक्ष झाल्यानंतर Maharashtra चा दौरा करत असताना जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना प्रचंड ताकदीने उभी करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. जळगावमध्ये पहिल्या वेळेला सहा आमदार अशा प्रकारचा राष्ट्रवादीचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. बरेच जण पक्ष सोडून गेलेले आहेत आणि त्या काळामध्ये जे राहिलेले निष्ठावंत आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन परत एकदा हा जिल्हा राष्ट्रवादीचा ताकदीने करायचा असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मला खात्री आहे की पुढच्या काही दोन तीन दिवस अध्यक्ष सांगतील त्यावेळेला आम्ही वेळ देऊन या जिल्ह्यामधले काही प्रमुख प्रश्न आहेत ते खडसेसाहेब आणि या सर्वांच्या माध्यमातून या असलेल्या जिल्ह्यातल्या प्रमुख प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि पोलीस डिपार्टमेंटच्या असलेल्या सहकार्याची भावना करावी म्हणून आम्ही मोर्चा आयोजित करणार आहोत. त्यामध्ये केळीचा असलेल्या योग्य भावाच्या बाबतीमध्ये तशाच पद्धतीने जळगाव शहराचा विकास, कार्यकर्त्यावर होणारी दडपशाही, कायदा सुव्यवस्थेचा झालेला प्रश्न आणि सत्तेचा गैरवापर केला जातो याच्या बाबतीत आवाज उठवण्यासाठी आम्ही मोर्चा काढणार आहोत. भविष्यकाळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था या महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे लढायच्या अशा प्रकारच्या सूचना मी या केलेल्या आहेत. ते करत असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये माझा आणि तिथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा एक दौरा या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आजची बैठक झालेली आहे. बैठकीला चांगल्या प्रकारचं निष्ठावंत कार्यकर्त्यांची उपस्थिती आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये हा जिल्हा परत आम्ही उभारी देऊन मजबूत करू अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आता बोल,
हैदराबाद गॅजेटला आता विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक जण न्यायालयामध्ये त्याविरुद्ध दाद मागतायत, अनेकांना ते बांधलेले आहे.
मी या संदर्भामध्ये त्या दिवशी सांगितलं होतं, आत्ताही माझं तेच म्हणणं आहे. सरकारची भूमिका जर कोणाला न्याय द्यायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निर्णय लगेच सुटू शकतो. मग ओबीसीचा कोटा वाढवावा, त्याला धक्का लावू नये, त्यावेळेला असे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्यासुद्धा आहेत. परंतु राजकारणासाठी दुर्दैवाने Maharashtra मध्ये आता राजकारणासाठी समाजामध्ये जाती धर्मामध्ये वेगवेगळे विषय करून ते विषय तसेच चिघळत ठेवायचे, प्रलंबित ठेवायचे आणि त्याचा राजकीय फायदा उठवायचा, अशा प्रकारचं चित्र होतं का काय, अशी शंका सध्या सगळीकडे सुरू आहे. आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याचं आश्वासन हे त्यावेळेला एकनाथ शिंदे असताना नवी मुंबईला सुद्धा दिलं होतं. आत्तासुद्धा तशाच प्रकारचं आश्वासन यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या समितीने दिलेला आहे. आता या संदर्भामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री, खरं म्हटलं तर हा कॅबिनेट मंत्र्यांचा निर्णय होत असतो, कॅबिनेटमध्ये निर्णय होत असताना तेच मंत्री बाहेर विरोध का करतात, का ते करतात याचा अर्थ वेगळा काय घ्यायचा, अशी चर्चासुद्धा आता लोकांमध्ये आहे. जर त्या मंत्र्यांनी किंवा काही लोक कोर्टात जाण्याचा विचार करत असतील तर याचं स्पष्टीकरण विरोधी पक्षाच्या ऐवजी सरकारने करणं गरजेचं आहे. मला वाटतं की ताबडतोब या बाबतीमध्ये ते सांगतायत की आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू. काही ओबीसी नेत्यांना ते मान्य आहे, काही लोकांना मान्य नाही आणि काही ठिकाणी लगेच मोर्चे निघाले जात आहेत. माझं म्हणणं आहे आता हा राजकारणाचा विषय न करता भावनिक विषय आहे, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब करावा, त्याचा खुलासा करावा आणि त्याचा निर्णय जाहीर करावा.
मनोज जरांगे म्हणतायत, मनोज जरांगे म्हणतायत.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार.
एक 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 मी सगळ्यांची बोलतो.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दसरा मेळाव्याला युती करण्याची शक्यता वर्तवली जाते, आपण कसं बघता?
मी एवढंच सांगेल, अद्यापर्यंत त्यांचं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी अजून त्यांची युतीचा संकेत, आघाडीचा संकेत दिलेला नाही. सध्या आम्ही आघाडी, महाविकास आघाडी म्हणून येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला पुढे जाणार आहोत. ज्यावेळेला त्यांच्या अशा प्रकारचा निर्णय जाहीर होईल त्यावेळेला राज्याचे आणि देशाचे आमचे सगळे प्रमुख नेते मंडळी बसून आम्ही महाविकास आघाडीचे लोक प्रमुख बसून त्याच्या संदर्भात निर्णय घेऊ.
साहेब, भारत पाकिस्तानची जी मॅच होणार आहे त्या मॅचच्या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाने जे आहे एक मोठा निर्णय घेतला आहे की राज्यभर माझा कुंकू माझा देश आंदोलन छेडणार आहे. सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में अशा प्रकारचं ते आंदोलन असणार आहे.
त्याला निश्चितपणाने आमचासुद्धा पाठिंबा असेल. देशाच्या हितासाठी ज्यावेळेला पाकिस्तानचा विषय येतो तेव्हा सगळ्या धर्माची लोकं एकत्र येतात.
पाकिस्तानने ज्यावेळेला हल्ला केला त्यावेळेला तुम्हीच सांगितलं होतं की यांना आम्ही उत्तर देऊ. मग एका बाजूला युद्ध करतोय, ते युद्ध करत असताना आता जर अशा प्रकारचा सामना जर खेळवण्याचं नियोजन होत असेल त्याला भारताने बहिष्कार टाकावा असं तमाम भारतीयांचं म्हणणं असताना तो सामना खेळवला जात असेल तर फक्त तो सिंदूरचा विषय स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी घेतला का, तो सत्य आता लोकांमध्ये आणण्यासाठी देशप्रेम काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि त्यामध्ये शिवसेनेने ही भूमिका घेतली असेल तर ती देशप्रेमाची आहे.
साहेब, बिहारप्रमाणे Maharashtra
छगन भुजबळ हे सरकारसाठी धोक्याची घंटा आहे.
हा,
छगन भुजबळ हे सरकारसाठी धोक्याची घंटा आहे, त्यांना जेलमध्ये घाला असं मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे.
आता ते घंटा त्यांची धोक्याची आहे असं त्यांचे म्हणणं असेल, मी मगाशी सांगितलं या बाबतीमध्ये दोन समाजामध्ये वाद विकोपाला जाऊन राजकीय फायदा होण्यापेक्षा समाजाचा मार्ग काढून देणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये सरकारने त्वरित लक्ष घालून निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे.
आधी प्रतिज्ञापत्र असलं तर कुणबींच्या नोंदी जात प्रमाणपत्र द्यावं असं सरकारने आदेशात म्हटलेलं आहे.
साहेब बिहारप्रमाणे
आता त्याला जर चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की रक्तातील नात्यांचं सुद्धा त्याला स्पष्टीकरण द्यावं लागेल. रक्तातील नात्या
नाही, आता त्या समितीने आणि कॅबिनेटमध्ये असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील ह्यांची एक समिती आणि ओबीसीची समिती आहे चंद्रकांत बावनकुळेंची, दोन्ही समितींचा वेगवेगळा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये जर त्यांच्यामध्ये अशा प्रकारच्या सूचना झाल्या असतील तर त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही त्यांची आहे. तशा प्रकारच्या सूचना झाल्या असतील तर त्याचा निर्णय त्यांनी जाहीर करावा आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला तर दोन्ही, मी परत एकदा सांगतो, दोन्ही समाजाला विश्वासात घेऊन काम करावं.
साहेब बिहारप्रमाणे
अजितदादा पवार यांनी I P एसचे बोलले होते, अजितदादा पवार I P एसचे बोलले होते, तो खूप मोठा वाद झालेला आहे. आपण असं पण म्हटलेलं की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोक असतील किंवा विरोधी असतील त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातोय. एकूणच Maharashtra मध्ये सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आहे का?
मी तुम्हाला सांगतो की ते प्रकरण झालं त्याच्या मागे अजून एक गोष्ट अशी होती की त्या ठिकाणी अवैध उत्खनन होतंय म्हटल्यानंतर मला मिळालेली माहिती खरी खोटी माहीत नाही, परंतु तहसीलदार तिथे गेले होते, तिथल्या त्या लोकांनी तहसीलदाराला मारहाण केली, तहसीलदाराला मारहाण केली, शासकीय अधिकाऱ्यांना मारहाण केल्यानंतर तिथं त्या I P S अधिकारी गेल्या होत्या, त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करायला गेले. कारवाई केल्यानंतर जर एखाद्या I P S अधिकाऱ्यांना, मग ते मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांनी आपल्या अधिकाराचा उपयोग करून जर अशा पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असेल तर तो चुकीचा आहे. महिला अधिकाऱ्यांचं त्यामध्ये मनोधैर्य खर्च होऊ शकतं. सध्या देशामध्ये अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना दबावामध्ये काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका पार पाडावं लागते. फक्त सरकारमधले मंत्री नव्हेच तर खालचा कार्यकर्ता सुद्धा मंत्री असल्याच्या आविर्भावामध्ये आहे. जिल्हाधिकारी I S officer आहेत, काही लोक नवीन असल्यानंतर त्यांना काम करण्याची जिद्द आहे. जसं I P S अधिकारी ज्यांनी आपला कायदा मोठा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तशा पद्धतीने करत असतील, जे त्या पद्धतीने स्टेटमेंट केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या स्टेटमेंटबद्दल जर अशा पद्धतीने I P S अधिकारी, I S officer किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकून राजकारण करण्याचं काम होत असेल तर त्याचा निश्चितपणाने आम्ही विरोध करतोय.
साहेब, बिहारप्रमाणे Maharashtra तही
संधी संधी आली तर महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतो असं महादेव संधी आली तर महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतो असं महादेव जानकरांनी म्हटलेलं आहे.
हा,
त्यांनी म्हटलंय की भाजपला लोकशाही संपवून हुकुमशाही आणायची आहे, म्हणून आमचा हा पवित्रा आहे.
भाजप नेहमी स्वार्थासाठी त्या त्या समाजाच्या असलेल्या नेत्यांचा वापर करतो, अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारचं मत त्या समाजाचे नेते, त्या समाजाच्या जनतेचं झालेलं आहे. तुम्ही बघा, गेल्या काही वर्षापासून जर बघितलं असेल तर या Maharashtra मध्ये विकासाची चर्चा होते. आज या Maharashtra मध्ये समाजाच्या असलेल्या विषयाची चर्चा होते. होण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु त्या त्या समाजाचे नेते त्या त्या ठिकाणी काम करतात. महादेव जानकर भारतीय जनता पार्टीचे सहयोगी पक्षाचे सहकारी म्हणून काम करत होते. आता त्यांची गरज संपली असेल म्हणून त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न पार्टीचा झाला, त्यामुळे ते स्वाभिमानाने परत उभे राहत आहेत. त्यांना समाजामध्ये किंमत आहे, Maharashtra मध्ये किंमत आहे, आंदोलन करता करणारा नेता म्हणून त्याची ओळख आहे. माझ्या माहितीप्रमाणे हळूहळू अनेक लोक जे महायुती गेलेले आहेत, जे काही नाईलाजाने गेले, काही सत्तेच्या पोटी गेले, यांना सुद्धा तसाच अनुभव येईल. त्याचं प्रत्यंतर महादेव जानकरांनी स्वाभिमानाने दाखवलेलं आहे.
साहेब, Maharashtra तही बिहारप्रमाणे मतदार याद्यांची पडताळणी केल्या जाण्याचं सांगितलं जात आहे. बिहारचा पॅटर्न देशभरात लागू शकतो.
माझी आजही त्याच गोष्टीवर माझं परत एकदा हरकत येत आहे. प्रत्येक निवडणुकीला निवडणूक आयोग वेगवेगळ्या प्रकारचा निर्णय का घेतोय, हा लोकशाहीचा शंका घेणारं काम आहे. बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये आत्ता मतदार यादी या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे. दुबार मतदार यादी किंवा बोगस मतदार यादी सर्वेक्षण चालू आहे. मग या Maharashtra मध्ये सातत्याने आम्ही सांगतोय पंच्याहत्तर लाख लोकांची बोगस मतदार यादी आलेली आहे. मग त्याच्या संदर्भामध्ये आपण सर्वेक्षण करावं, ते करताना निवडणूक आयोगावर आमचा विश्वास नाही. त्यांनी सर्वपक्षीय कमिटी करावी. सर्वपक्षीय कमिटीच्या असलेल्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्यासोबत अख्ख्या Maharashtra तल्या मतदार यादीचं परत सर्वेक्षण करावं, सत्य जनतेच्या समोर आणावं, त्याला दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु आजही माझं मत आहे की या असल्या गोष्टीच्या संदर्भामधूनच निवडणुका जिंकण्याचा नवीन नवीन फंडा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हातामध्ये घेतला का जातो का काय, लोकशाहीच्या माध्यमातून मतदानाला अधिकार राहिला का, हा शंका उपस्थित होते.
सर सर अरुण भाई गुजराती या बैठकीला अनुपस्थित आहेत.
मराठा समाजाप्रमाणे आता ओबीसी समाज पण महामोर्चा काढणार आहे.
अरुण भाई गुजराती या बैठकीला आले नाही, ते अजित पवार गटात जाण्याची अशी चर्चा आहे.
एक एक कोणीतरी विचार.
अरुणभाई गुजराती या बैठकीला अनुपस्थित आहे.
मी आत्तापर्यंत ते आत्ता मला माहीत नाही आहे, ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्याबरोबर आहेत, आत्तापर्यंतसुद्धा ते आमच्याबरोबर आहेत. उद्या कोण काय करतो याचे मी आज त्या ठिकाणी काय सांगू शकत नाही. कोणी जात असेल तरी त्यांना आम्ही अडवणार नाही, आम्ही नवीन टीम घेऊन त्या ठिकाणी काम करणार.
सर, वडेट्टीवार
समाजाप्रमाणे आता ओबीसी समाज पण आक्रमक झालाय, महामोर्चा काढण्याच्या तयारीत.
नाही, खास प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे ना मागायचा. ओबीसी समाजाने अधिकाराने मागितलं तर त्यांना का विरोध करावा? उद्या धनगर समाज आहे, त्या दिवशी परवाच्या दिवशी बंजारा समाज आंदोलन उतरलेला आहे. आता सरकारने प्रत्येक समाजाची आता त्या ठिकाणी निर्णय देणं गरजेचं आहे. वेगळं काय त्यांनी मागितलं आहे?
सर, याला जोडूनच प्रश्न आहे की वडेट्टीवार म्हणतायत
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची संभाव्य महायुती आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या आमदारांची आणि खासदारांची उद्या महत्त्वपूर्ण बैठक जी आहे मातोश्रीवर बोलवण्यात आली.
अगं, मताचं विभाजन होऊ नये हे Maharashtra तल्या विरोधी पक्षाची भूमिका आहे. आता या मताच्या विभाजनामध्ये पहिलं त्यांच्या महायुतीच्या माध्यमातून काय होतं आहे, त्यांच्या बैठका होतील, त्यांचे निर्णय होईल, ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी आमचे निर्णय आम्ही सांगू.
सोबत सोबत राहतील का महाविकास आघाडीचे दोघे पक्ष? काय वाटतं तुम्हाला जर युती झाली तर, ठाकरे बंधूंची युती झाली तर महाविकास आघाडी एकत्र एकत्र राहील?
मी जर तर अशा आता कशाला बोलू, पहिलं ते जाहीर तर होऊन द्या, ते जाहीर झाल्यानंतर मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. आता आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र एवढं तुम्हाला सांगतो.
तर शेवटचा प्रश्न, वडेट्टीवार सर वडेट्टीवार म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये ओबीसींचे मोर्चे काढू. तुमचा पाठिंबा असेल का त्यांना?
हे मी मागच्या वेळेला मराठा आरक्षण झालं त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं, या देशामध्ये राज्यामध्ये विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारचा मार्ग काढण्यासाठी प्रयत्न होत नाही. ज्या दिवशी अगदी डोक्यावरून पाणी जातं त्यावेळेला विरोधी पक्षाला बरोबर घेतलं जातं. मागच्या वेळेला सुद्धा ज्यावेळेला पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानवर जेव्हा हल्ला करण्याचा विषय आला तेव्हा देशातल्या विरोधी पक्षाला बोलवलं, देशाच्या विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला. ही वस्तुस्थिती आहे. राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या वेळेला सुद्धा मी सांगितलं होतं, सगळ्या विरोधी पक्षाला तुम्ही बोलवा, विश्वासात घ्या, पण ते श्रेय एकट्या भाजपलाच घ्यायचं होतं, त्यांना त्यांच्या मित्रांना सुद्धा श्रेय द्यायचं नव्हतं. त्यामुळे आता त्यांनी बोलवलं का नाही बोलवलं याची आम्ही वाट बघू.
एकीकडे मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतायत,
पालकमंत्रीपद देखील राखीव आहे, अनेक ठिकाणी पालकमंत्रीपद दिले नाही, कुठेतरी यांच्यामध्ये कुजबूज चालू आहे का दोन्ही पक्षांमध्ये?
आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, या पक्षामध्ये एक वाक्यता नाही. प्रत्येकजण आपण कशा पद्धतीने मोठे आहोत किंवा माझा पक्ष कसा परत वाढला पाहिजे याचा स्पर्धा करताय. फक्त दाखवताना सगळेजण एकत्र आहे म्हणून दाखवताय. या असल्या अंतर्गत कुरबुरीमध्ये Maharashtra चा विकास ठप्प झालेला आहे.
भुजबळ भुजबळ मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतायत सर.
हा
अजितदादांनी ज्या महिला I P S त्यांना धमकीचं प्रकरण समोर आलं, व्हायरल झाला, त्याच्यानंतर अजितदादा दोन दिवसापासून विश्रांतीवर होते, तब्येतीचं कारण दिलं होतं त्यांनी, परंतु आज सकाळपासून त्यांनी परत मंत्रालयात बैठका घ्यायला सुरुवात केली.
मग त्यांनी बैठका, मग मुख्य उपमुख्यमंत्री ते बैठका घेतील का? त्यांनी आता ती बैठका कोणाला घेऊन करायच्या
चला आता
सर, शेवटचा प्रश्न.
असं काय नाही.
सर्वांचे आभार.
भुजबळ जे आहेत एकीकडे ओबीसीवरून सरकारवर आक्रमक झालेले असताना दुसरीकडे ते मुख्यमंत्र्यांचं कौतुक करताना पाहायला मिळतात.
भरपूर झाला ना आता.
ते म्हणतात की Maharashtra च्या विकासाचा ध्यास असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत.
हे अंदर की बात त्यांना विचारा. भुजबळ साहेबांना असं वाटत आता अन्याय सरकार करतात तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
क्या?
चला.
धन्यवाद.